फेरफारबद्दल काही आक्षेप असेल किंवा चूक मा फेरफार मान्य नसेल तर ती दुरुस्त कशी करायची? फेरफारबद्दल विचार करत असताना दोन बाबींचा त्या ठिकाणी विचार करावा लागतो. ती म्हणजे सदरची चूक तुम्हाला केव्हा लक्षात आली, फेरफारबद्दलची चूक तुम्हाला केव्हा लक्षात आली, कारण संबंधित तलाठी हे फेरफार घेण्या अगोदर संबंधितांना नोटिसा काढून जे काही आक्षेप आहेत ते नोंदवलेले असतात. दोन प्रकारच्या चुका त्या ठिकाणी झालेल्या असू शकतात. एक तांत्रिक चूक, त्यामध्ये सर्वे नंबरबद्दल असेल, क्षेत्राबद्दल असेल किंवा अदर आणखीन दुसरी काही चुका असतील. अशा प्रकारची चूक जर झालेली असेल तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्ननुसार त्या ठिकाणी आपण अर्ज करू शकता. दुसरी चूक म्हणजे ती म्हणजे कायदेशीर चूक. जर रजिस्ट्री करत असताना, बैनामा करत असताना वाट जी काही संबंधित हकदार आहेत त्यांना त्या ठिकाणी बहिणींना डावलण्यात आलेलं जर असेल तरीही आपण संबंधित फेरफारला चॅलेंज देऊ शकता. माननीय उपविभागीय अधिकारी, माननीय उपदंडाधिकारी अधिकारी, एस डी ओ साहेबांकडे. धन्यवाद.